प्रसन्न प्रेवाडी कटगुण गाडी क्रमांक 9 ची गाडी. तास क्रमांक 5 PSI Sultan group Nidal गाडी क्रमांक 63 ची गाडी. सेमी 6 तास क्रमांक 6 ओम प्रकाश मोहिते अर्जुन शिंदे लेंगरे गाडी क्रमांक 66 मधली सामन्याची गाडी.
हसुडवाले कोण? हसुडवाले हसुडवाले कुठं? इकडे इकडे.
सेमी 6 तास क्रमांक 7 आय गावदेव प्रसन्न कुमारी श्रुती सुनील
कोण हसुडवाले? या साईडला, या साईडला.
यस संतोष.
7ला शाळगाव आणि 8ला चरेगाव गाड्या सुटल्या. भव्य आणि दिव्य मैदानातील सेमी फायनल 2 सुटला. लढत चालू झाली 2 मध्ये. सुंदर गाड्या धावतायत, सुंदर गाड्यांच्या मध्ये रणसंग्राम सुरू आहे. कोण होणार फायनलला पात्र? फायनल कडे वाटचाल सुरू आहे. कोण कुणाला कमी नाही. दोन गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत. शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा चलाकपणा. तात्या एवढा निकाल देऊ द्या. सांगा निकाल सांगा. सेमी फायनल 2 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावली गाडी भैरनाथ प्रसन्न
नेरचे विजू खोळे यांचे या ठिकाणी स्वागत.
ही गाडी विचार त्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या म्हातारा ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन. गाड्या सुटल्या.
ज्योतिर्लिंग प्रसन्न पहलवान देवा पवार नागठाणे गाडी क्रमांक 6 ची गाडी.
सुंदर.
सेमी 8 तास क्रमांक 6 बाबूशेठ माने घरनिके आदिरा सागर मधले लेंगरे पहलवान सुनील पाटील फोंडशिरस गाडी क्रमांक 55 ची गाडी. सेमी 8 तास क्रमांक 7 संत बाळमाव प्रसन्न राक्षस प्रेमी काळेवाडी गाडी क्रमांक 70 ची सामन्याची गाडी. सेमी 8 तास क्रमांक 8 सई ब्रह्मा पहलवान कुमठे गट क्रमांक 12 ची गाडी. आणि सेमी 8 तास क्रमांक 9. किती आहेत त्या? ह्यात किती आहेत बघा. 3 6 2 8 8 आहेत त्या. शिल्लक सेमी 9 तास क्रमांक 4 टिट्टू पारवाडी गट क्रमांक 53 ची गाडी.
सेमी 4 सुटला. लढत चालू आहे 4 मध्ये.
सेमी 9 तास क्रमांक 5 चेंडू फॅन 6 सागर साळू गट क्रमांक 35
कोण कुणाला कमी नाही.
आणि सेमी तास क्रमांक 7 एकदा ऐका आई काळूबाई प्रसन्न मोरदरी देवराष्ट्रे. 2 वरती हिंद केसरी शंभू फॅन्स क्लब कुलकजाई. 3 वरती परिंद धनंजय मोजर नाळेवाडी. 4 ला टिटू रुद्रागुर पारबवाडी.
कुत्र बाहेर हाकला रे कुत्र होती. ए बोलो.
5 ला चेंडू फॅन्स क्लब विटा कलेढोण.
जाते जाते जाते.
6ला सागर साळुंके देगाव. 7ला अरमान रियाजी मुजावर विंग आणि 8ला चेतन ड्रायव्हर मायणी. हा सेमी 9 शेवटचा सेमी आहे.
सेमी फायनल 4चा निकाल आहे.
कोरेगावचे वडार समाजसेवक प्रसाद फडतरे यांचे या ठिकाणी स्वागत.
4 मध्ये लढत झाली आणि शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा चालकपणा. तास क्रमांक 1 वरून धावली गाडी.